त्याच्यावर शरद पवार म्हणताय की महाराष्ट्र एके दिवशी मणिपूर होऊ शकते.
मला तर हे अतिशय दुर्दैवी स्टेटमेंट आणि दुःखद आणि हास्यास्पद सुद्धा वाटतं की माननीय पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, देशाचं नेतृत्व करणारे नेते राहिलेले आहेत किंवा आहेत, आणि त्या या प्रकारे महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, परंपरा आहे, ती जर आपण पाहिली तर महाराष्ट्रामध्ये या प्रकारची मानसिकता कुठेही नसते आणि कुठेही होणार नाही. परंतु पवार साहेबांनी आता विधानसभा निवडणूक या कोणत्याही परिस्थितीत जिंकायच्या चंग बांधल्यामुळे त्यांना विविध प्रकारचे या प्रकारचे स्टेटमेंट करून महाराष्ट्रात कदाचित कायदा सुव्यवस्था बिघडली पाहिजे या विचारामध्ये त्यांनी केलं की काय, अशी आम्हाला आता शंका यायला लागली.
साहेब, बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे पीक विमा आहे ते वाढण्यास सुरुवात झाली.
पीक विमा हा पहिला पंचवीस टक्के अग्रिम जो पीक विमा होता तो मागेच दिलेला आहे. जो उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा खरीपाचा जो होता तो पाच दिवसापूर्वीच ऑलरेडी आपल्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे आणि सत्तेचाळीस कोटी रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा झालेले आहेत आणि चौदा कोटी येणाऱ्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे.
वाटप सुरू असतानाही काही नेते आंदोलन करत आहेत.
तो त्यांचा अधिकार आहे.
साहेब, आपल्या मतदारसंघामध्ये एका वृद्धाचे अपहरण करून हत्या झाली होती. ही हत्या धन काढण्यासाठी झाली असल्याचा आरोप.
नाही, मी आज त्याच्यावर स्टेटमेंट एवढ्यासाठी देणार नाही की अतिशय दुर्दैवी घटना या बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन घटना घडल्या. त्यामध्ये माझ्या मतदारसंघात टाकळी नागझरी येथील कृष्णा नावाचा आमचा छोटा मुलगा तेरा वर्षाचा, त्याची निर्घृणपणे हत्या म्हणजे अतिशय किळसवाणा प्रकार हा मी बघितला आणि त्यावर पोलीस प्रशासन एक स्पेशल टीम नेमून चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये आपल्याला त्यामागचं काय मोटिव्ह होता, काय ध्येय होतं हे निश्चितपणे आम्ही जनतेसमोर आणणार आहोत.
साहेब, शिंदे गट म्हणताय की एकशे दहाच्या वर आम्ही जागा मागितली आहे विधानसभेत.
शिंदे गट म्हणजे कोण? कोण म्हटलं?
संजय गायकवाड आमदार म्हणताय की एकशे दहाच्या.
मी काय म्हणतो, तो संजीव गायकवाडचा माझा अधिकारच नाही. तो अधिकार माननीय एकनाथरावजी शिंदे, माननीय अजितदादा आणि माननीय देवेंद्र यांचा अधिकार आहे. ते जेव्हा बोलतील तेच सत्य समजावं.
संपर्क करा.